नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मातीच्या भांड्यामध्ये गाठीचं पिठलं कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, दोन चमचे बेसन, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, कांदा लसूण मसाला, दोन ते तीन लसूण पाकळ्या व थोडीशी कोथिंबीर. आपण तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये चेचून घेतलेला लसूण घातला आहे, थोडासा कढीपत्ता व थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे फोडणीमध्ये. आता आपण याच्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडू लागली की आपण याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा व जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घेऊया. कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा जेणेकरून पिठल्याला छान अशी चव येते. एकसारखं हे मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे जेणेकरून खाली लागणार नाही. मातीच्या भांड्यामध्ये जेवण केलेलं जेवण हे फार टेस्टी लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. मी इथं पाव चमचा हळद घालून घेतली व पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया व चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये एकसारखं हलवून घेऊया आपण व जो एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो घालून घेऊया व चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढे पाण्याचा वापर करून घेणार आहोत. आपल्याला जेवढं पिठलं बनवायचं असेल तेवढं आपण इथे पाणी घालू शकता. आता पाणी घालून झाल्यानंतर मी इथे जो शेंगदाण्याचा कूट घेतला होता दोन चमचे तो घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळं पिठलं अगदी खमंग लागतं व चव छान येते पिठल्याला. आता आपण याला चांगली खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतले. पाहू शकता तुम्ही आपल्या पाण्याला अशी छान अशी उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया जेणेकरून सर्व मसाले अगदी व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये मिक्स होतील. आता आपण ह्याच्यामध्ये जे दोन चमचे बेसन घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे व व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घेऊ. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर आपलं हे पाणी उतू जाऊ शकतं. आता आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे आपल्या पिठल्यामध्ये गाठी आपल्याला दिसत असतील, ह्या एकसारख्या हलवून आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. व याच्यावर थोडा थंड पाण्याचा हपका मारला तरी ह्या गाठी आपल्या पाण्यामध्ये छान अशा विरघळल्या जातात व चवीला अगदी अप्रतिम लागतात. जरी या थोड्याफार गाठी शिल्लक राहिल्या ह्या पिठल्यामध्ये तरी चवीला अप्रतिम लागतात, कारण त्या चांगल्या शिजलेल्या असतात. आता आपलं हे पिठलं असं छान असं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं ह्याला चांगली अशी खळखळून उकळी आणून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं हे तयार झालेलं आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागतं. ह्याला तुम्ही गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. मग कशी वाटली आपली गाठीच्या पिठल्याची रेसिपी? एकदा नक्की ट्राय करा व रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.